वरोरा तालुक्यातील शेगाव पोलीस स्टेशन हद्दीत वरोरा तहसीलच्या महसूल पथकांनी 2 दिवसात 2 वेगवेगळ्या कारवाया केल्या आहेत. यामध्ये 2 दिवस अगोदर मंडळ अधिकारी बऱ्हाणपूर यांनी शेगाव बुद्रुक ते टेमुर्डा रोडवर रात्रीच्या सुमारास अवैधपणे मुरुमची वाहतूक करणारा ट्रॅक्टर क्रमांक MH 34 CD 1540 हा मुडके क्रमांक व ट्रॉली विना नंबरची यावर कारवाई करत शेगाव पोलीस स्टेशनला लावण्यात आलेली आहे. बऱ्हाणपुरे यांनी आपल्या पथकासह यावर कारवाई करून अहवाल वरोरा तहसीलदार यांना सादर केला अशी माहिती मिळालेली असून हे ट्रॅक्टर व ट्रॉली मेसा येथील खाटीकची असल्याची माहिती आहे. त्यावर अजून किती दंड आकारण्यात आला याची अद्यापही माहिती मिळालेली नाही. तसेच काल रात्री वाहन क्रमांक AP 02 TF 1693 हे 12 चाकी हायवा वाहन अवैधरित्या रात्रीच्या सुमारास मातीची वाहतूक करताना मंडळ अधिकारी निखाळे यांनी रात्रीला गस्तीवर असताना पकडले असल्याची माहिती आहे. हे वाहन सुद्धा पोलीस स्टेशन येथे लावण्यात आलेले आहे. परंतु कालपासून आमचे प्रतिनिधी यांनी मंडळ अधिकारी तसेच वरोरा तहसीलदार यांना फोनद्वारे वारंवार संपर्क करण्याचा प्रयत्न केला असता त्यांनी अजूनही फोन उचललेला नाही. विशेष म्हणजे एक दिवस आधी पकडण्यात आलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर वाहन क्रमांक नाही. तसेच काल रात्री पकडण्यात आलेले हायवा हे माहितीनुसार SRK कंपनीमध्ये वरोरा चिमूर महामार्ग कामामध्ये वापरण्यात येत होते. विशेष म्हणजे एक दिवस आधी पकडण्यात आलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीवर वाहन क्रमांक नाही. तसेच काल रात्री पकडण्यात आलेले हायवा हे माहितीनुसार SRK कंपनीमध्ये वरोरा चिमूर महामार्ग कामामध्ये वापरण्यात येत होते. परंतु SRK कंपनीचे काम हे मागील 2 वर्षांपासून बंद आहे. मग हे वाहने वापरते तरी कोण होते? हे वाहन आंध्र प्रदेशमध्ये नोंदणी असून मागील 2 वर्षांपासून महाराष्ट्रामध्ये बिना टॅक्स भरता राजरोसपणे कोणाच्या आशीर्वादाने दिवसरात्र वरोरा चिमूर रोडवर फिरत होते. या वाहनाची संपूर्ण कागदपत्रे संपलेली असताना परिवहन विभाग व वाहतूक विभाग यांना हे दिसत नव्हते का? आणि जर अशा प्रकारची आणखी काही वाहने अन्य राज्यातून चंद्रपूर जिल्ह्यात विना टॅक्स भरता राजरोसपणे फिरत असतील व कमाई करीत असतील तर त्याला जबाबदार कोण? राज्य सरकारचा लाखो रुपयाचा टॅक्स बुडत असताना त्याकडे लक्ष देणे परिवहन विभागाचे काम नाही का? राज्यातील इतर छोट्या मोठ्या वाहनावर परिवहन विभाग रोज कारवाई करीत असतो, तर मग इतर राज्यातील वाहनांची चंद्रपूर जिल्ह्यात वाढणारी स्थायी संख्या याकडे परिवहन विभाग आता तरी लक्ष देणार का? तसेच या 2 दिवसात शेगाव पोलीस स्टेशन हद्दीत वरोरा महसूल पथकाने केलेल्या वेगवेगळ्या कारवाईमध्ये तहसीलकडून काही सावरासावर तर नाही केली जात आहे ना, अशा ना एक ना अनेक प्रश्न आता सर्वसामान्यांच्या मनात व चर्चेचा विषय बनला आहे. Bureau reporter Ashish Kotkar, Navswarajya news प्रतिनिधी, चंद्रपूर.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.